और अगर तुम लोग नए हो तो सब्सक्राइब करो, वो जो लाल वाला बटन है उस पर फूट फेंक के मारो या फिर मोमबत्ती, मुझे नहीं पता, बस क्लिक हो जाना चाहिए।
टेलिग्राम चॅनल जॉईन नसेल केला तर जॉईन करून घ्या. जे पण व्हिडिओ एडिटिंगमध्ये मटेरियल यूज करतो ते सर्व काही इथं टेलिग्रामवरती मी लगेच अपलोड करत असतो. टेलिग्रामची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. जय शिवराय, जय भीम भावना आणि बहिणींनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या लाडक्या भावाच्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण स्पेशली ॲटिट्यूड वाला स्टेटस क्रिएट करणार आहोत आणि आजचा व्हिडिओ खरंच खूप खास आणि कडक झालेला आहे. असाच व्हिडिओ तुम्हाला पण बनवायचा असेल तुमच्या मोबाईलवरती तर व्हिडिओला शेवटपर्यंत बघा, कुठेही स्किप नका करू. आजचा जो व्हिडिओ आपण kinemaster ॲप्लिकेशनमध्ये एडिट करणार आहोत. तुमच्याकडे kinemaster नसेल तर लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल. जे काही व्हिडिओ एडिटिंगमध्ये मटेरियल यूज केलेलं आहे ते सर्व काही मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेलं आहे. त्याला कुठलाही पासवर्ड वगैरे काय नाही, सिम्पली जायचं आणि डाउनलोड करून घ्यायचं आहे. एडिटिंगबद्दल तुम्हाला काही क्वेश्चन असतील, पर्सनली माझ्याशी तुम्हाला काही बोलायचं असेल तर तुम्ही मला इंस्टावरती मेसेज करू शकता. लिंक आहे डिस्क्रिप्शनमध्ये आणि इन्स्टा I D तुम्हाला स्क्रीनवरती दिसतच आहे. आणि एक तुम्हाला छोटीशी रिक्वेस्ट आहे, तुम्ही अजून आपल्या व्हिडिओला लाईक नसेल केलं तर व्हिडिओला लाईक करा. चॅनलवरती कोणी फर्स्ट टाइम आला असेल तर चॅनलला पण नक्की सबस्क्राईब करा, कारण की मी तुमच्यासाठी अशी ट्रेंडिंग एडिटिंग आपल्या मराठी भाषेतून घेऊन येत असतो. तर चला जरा वेळ न घालवता आपण आजचा व्हिडिओ सुरू करून टाकूया.
मजा आया। और मैं ये जो मजा है हिंदुस्तान के हर व्यक्ति।
ओके, तर गाईज तुम्हाला हे kinemaster हवं असेल तर हे kinemaster आपल्या टेलिग्राम चॅनलवरती मिळून जाईल. सिम्पली तुम्हाला kinemaster ॲप्लिकेशन ओपन केल्याच्या नंतर इथं क्रिएट न्यू प्रोजेक्टवरती तुम्हाला क्लिक करायचं, क्रिएट न्यू क्रिएट न्यूवरती, ठीक आहे. त्यानंतर नऊ पॉईंट सोळाचा मधला फुल स्क्रीन रेशो सिलेक्ट करायचा आणि तो कोपऱ्यामध्ये तुम्हाला वरती दिसत असेल नेक्स्ट या या ऑप्शनवरती क्लिक करून तुम्हाला नेक्स्ट करायचं आहे. नेक्स्ट केल्याच्या नंतर तुमच्यासमोर असं काही इंटरफेस येऊन जाईल. तर सगळ्यात पहिले तुम्हाला एक व्हिडिओ दिलेला आहे, लोडिंग व्हिडिओ आहे, तो व्हिडिओ तुम्हाला ॲड करायचा आहे. बघू शकता हा वाला व्हिडिओ आहे. व्हिडिओ ॲड केल्याच्या नंतर तुम्हाला करायचं काय, इथे बघू शकता ऑडिओचा ऑप्शन दिसत असेल, ऑडिओच्या ऑप्शनवरती क्लिक करून टाकायचं आहे आणि ज्या पण फोल्डरमध्ये आपला ऑडिओ आहे तो ऑडिओ आपल्याला ॲड करायचा आहे. तर सर्व मटेरियल तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेलं आहे किंवा आपल्या टेलिग्राम चॅनलवरती फ्रीमध्ये तुम्हाला मटेरियल मिळून जाईल, ठीक आहे. तर सिम्पली तुम्हाला यावरती क्लिक करायचं आहे. आता याला थोडंसं ऐकून आपल्याला इथपर्यंत यायचं आणि इथनं बीट जी फास्ट होते, व्हॉल्यूम जो इथं वाढतोय, तर सिम्पली आपल्याला करायचं काय, इथपर्यंत यायचं आहे, आठ सेकंद सात पॉईंटपर्यंत यायचं आहे. कैचीच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आणि दोन नंबरच्या ऑप्शनवरती क्लिक करून समोरील पार्ट कट करून टाकायचा आहे. एवढं झाल्याच्या नंतर परत तुम्हाला करायचं काय, व्हिडिओच्या स्टार्टिंगला यायचं आहे, लेअरमध्ये जायचं आहे, मीडियामध्ये जायचं आहे. मीडियामध्ये गेल्याच्या नंतर इथनं तुम्हाला एक बिजलीची व्हिडिओ दिलेला आहे, बिजलीचा बघू शकता. हा व्हिडिओ तुम्हाला ॲड करायचा आहे. कैची साईडच्या ऑप्शन जाऊन फुल स्क्रीन करून टाकायचा आहे, बॅक यायचं आहे. बॅक आल्याच्या नंतर बॅक ओके करायचं आहे, बॅक यायचं आहे आणि खाली तुम्हाला ब्लेंडिंग जसं असेल ब्लेंडिंगमध्ये येऊन तुम्हाला स्क्रीनवरती सोडायचं आहे. ठीक आहे, स्क्रीनवरती सोडल्याच्या नंतर आता तुम्हाला करायचं काय, इथे बघू शकता तुम्हाला मीडियाचं ऑप्शन दिसत असेल वरती, या मीडियाच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्याच्या नंतर इथनं तुम्हाला फोटो ॲड करून घ्यायचे, जे पण फोटो तुमच्याकडे असेल ते ॲड करायचे. जर तुम्हाला हे फोटो हवे असतील तर टेलिग्राम चॅनल जॉईन करा, त्यावरती सर्व फोटो तुम्हाला मिळून जाईल. ठीक आहे, तुम्हाला हे फोटो हवे असेल तर टेलिग्राम चॅनल जॉईन करून घ्या. ठीक आहे, एवढं झाल्याच्या नंतर तुम्हाला करायचं काय, जिथं आपला पहिला फोटो निघतोय तिथे इथे सिम्पली त्याआधी आपल्याला एक कर काम करायचं आहे. इथे बघू शकता व्हिडिओच्या स्टार्टिंगला यायचं आहे, लेअरमध्ये जायचं आहे, मीडियामध्ये जायचं आहे. मीडियामध्ये गेल्याच्या नंतर तुम्हाला इथे एक फोटो ॲड करून घ्यायचा आहे तुम्हाला सगळ्यात पहिले. ठीक आहे, तर सिम्पली आपण एक फोटो ॲड करून घेऊ. जसं की आपण हा फोटो ॲड केलेला आहे, या फोटोला तुम्हाला असं झूम करायचं आहे. ठीक आहे, आणि ते ॲडजस्ट करून टाकायचं आहे. अशा प्रकारे ॲडजस्ट केल्याच्या नंतर इथपर्यंत घेऊन टाका, जिथपर्यंत हा जो व्हिडिओ आहे आपला एक नंबरचा तिथपर्यंत घेऊन टाका. ठीक आहे, इथपर्यंत घेऊन टाकायचं आहे. घेतल्याच्या नंतर तुम्हाला या फोटोवरती क्लिक करायचं आहे, सिम्पली खाली ब्लेंडिंगमध्ये यायचं आहे आणि तुम्हाला इथं बघू शकता या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. ठीक आहे, यावरती क्लिक केल्याच्या नंतर ओके करून टाकायचं आहे. ठीक आहे, ओके केल्याच्या नंतर इथं तुम्हाला या फोटोवरती क्लिक करायचं आहे, एक नंबरच्या फोटोवरती यायचं आहे. फोटोवरती आल्याच्या नंतर सिम्पली तुम्हाला लेअरमध्ये जायचं आहे, मीडियामध्ये जायचं आहे. मीडियामध्ये गेल्याच्या नंतर इथनं तुम्हाला एक व्हिडिओ दिलेला आहे, तो व्हिडिओ सिम्पली तुम्हाला ॲड करायचा आहे. बघू शकता हा वाला तो व्हिडिओ आहे. व्हिडिओ ॲड केल्याच्या नंतर हा सॉरी आपल्याला दुसरा ॲड करायचा आहे आधी, तर हा ग्रीन स्क्रीन व्हिडिओ आपल्याला ॲड करायचा आहे. हा व्हिडिओ तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये किंवा आपल्या टेलिग्राम चॅनलवरती मिळून जाईल एकदम सोप्या पद्धतीने. ठीक आहे, तर तुम्हाला करायचं काय, या व्हिडिओवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे आणि याला कैची साईडचे ऑप्शन दोन फुल स्क्रीन करून टाकायचं आहे, बॅक यायचं आहे, इथं ओके करायचं आहे. ठीक आहे, या व्हिडिओवरती क्लिक करायचं आहे. क्रोमाकीचं ऑप्शन दिसत असेल बघू शकता तुम्हाला, क्रोमाकीच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. इथं तुम्हाला इनेबल करायचं आहे, वरलं जे ऑप्शन आहे बटन ते तुम्हाला इनेबल करायचं आहे आणि खाली जी ड्युरेशन आहे तुम्हाला पासष्टवरती ठेवायची. ठीक आहे, आणि वरली जी ती तीसवरती एकदम परफेक्टपणे ठेवून द्या. ठीक आहे, अशा प्रकारे ॲडजस्ट होऊन जाईल. त्यानंतर तुम्हाला करायचं काय, इथे बघू शकता जिथं जे पूर्ण फोटो संपतोय, जिथनं नवीन इफेक्ट म्हणजे पुढला फोटो निघायला स्टार्टिंग होते, साऊंड चेंज होतो, तिथे इथे सिम्पली इथं पूर्ण ब्लॅक झाल्याच्या नंतर कैचीच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आणि इथं दोन नंबरच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं, म्हणजे इथं आपला पहिला फोटो संपतोय. सिम्पली इथं नवीन इफेक्ट लागतो, इथं दुसरा फोटो येईल. ठीक आहे, तर सिम्पली इथपर्यंत तुम्हाला यायचं आणि इथं बघू शकता तिसरा फोटो निघतोय. तर सिम्पली तुम्हाला इथं यायचं आहे, याला थोडंसं एकदम परफेक्टपणे ऐकायचं आहे आणि इथं तुम्हाला कट करायचं आहे. ठीक आहे, बघू शकता इथं तुम्हाला कट करावं लागेल. सिम्पली सिम्पली कैचीच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं, दोन नंबरच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे आणि पुढला इफेक्ट पुढला फोटोपर्यंत तुम्हाला यायचं आहे. ठीक आहे, बघू शकता अशा प्रकारे एकदम सोपं आहे. इथं बघू शकता हा इफेक्ट इथं संपतोय, इथं तुम्हाला परत कैची ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे आणि समोरील फोटो कट करायचा. तर अशा प्रकारे तुम्हाला सगळे फोटो कट करून घ्यायचे एकदम परफेक्टपणे. आणि अजून पण तुम्ही आपल्या व्हिडिओला लाईक नसेल केलं तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती कोणी फर्स्ट टाईम आला असेल तर चॅनलला पण नक्की सबस्क्राईब करा, कारण की मी तुमच्यासाठी असेच नवनवीन एडिटचे ट्युटोरियल आपल्या चॅनलवरती घेऊन येत असतो, ते पण एका एकदम सोप्या पद्धतीत आपल्या मराठी भाषेमध्ये. तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. ठीक आहे, आणि तुम्हाला कोणती स्टेप कळाली नाही, काही प्रॉब्लेम आला तर कमेंट करा, तुम्हाला रिप्लाय देईल. जो पण तुमचा प्रॉब्लेम असेल तो सॉल्व्ह करायचा प्रयत्न करेल. ठीक आहे, आणि तुम्हाला माझ्याशी डायरेक्टली काही बोलायचं असेल तर इंस्टावरती मेसेज करू शकता, मी लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. आणि इंस्टाला तुम्ही अजून मला फॉलो पण नसेल केलं तर नक्की इंस्टाला फॉलो करा, ठीक आहे. बघू शकता अशा प्रकारे एकदम सोपं आहे, जास्त काही हार्ड नाही. आणि व्हिडिओ बघितल्याच्या नंतर जेवढे पण तुमच्याकडे व्हॉट्सअप ग्रुप असेल, कोणतेही ग्रुप असेल, त्या ग्रुपमध्ये आपला व्हिडिओ शेअर करत चला, जेणेकरून ज्यांना कोणी एडिटिंगची आवड असेल त्यांच्यापर्यंत आपला व्हिडिओ पोहोचेल, ठीक आहे. तर बघू शकता अशा प्रकारे इथपर्यंत आपला ऑडिओ इथपर्यंत घेऊन टाकूया आणि याचा समोरील पार्ट कट करून टाकूया, ठीक आहे. एवढं झाल्याच्या नंतर तुम्हाला करायचं काय, व्हिडिओच्या स्टार्टिंगला यायचं आहे, इथं यायचं जिथं आपला पहिला फोटो निघतोय तिथं सिम्पली लेअरमध्ये जायचं आहे, मीडियामध्ये जायचं आहे. मीडियामध्ये गेल्याच्या नंतर इथनं तुम्हाला आणखीन एक व्हिडिओ दिलेला आहे, सिम्पली हा ग्लासचा व्हिडिओ काचेचा हा करायचा आहे आणि याला कैची साईडच्या ऑप्शनवर जाऊन फुल स्क्रीन करून टाकायचं, ठीक आहे. फुल स्क्रीन करायच्या नंतर तुम्हाला ओके करायचं आहे, या व्हिडिओवरती क्लिक करायचं, खाली ब्लेंडिंगमध्ये यायचं आहे आणि याला स्क्रीनवरती सोडायचं आहे. स्क्रीनवरती सोडल्याच्या नंतर व्हिडिओच्या एक नंबरला स्टार्टिंगला यायचं आहे, लेअरमध्ये जायचं आहे, मीडियामध्ये जायचं आहे. मीडियामध्ये गेल्याच्या नंतर इथनं तुम्हाला एक बॉर्डर पी एन जी दिलेली, ती बॉर्डर पी एन जी add करायची, कैची साईडच्या ऑप्शन जाऊन फुल स्क्रीन करायचे आणि याची जी रील आहे ते शेवटपर्यंत घेऊन टाकायची. तर आता तुमचा व्हिडिओ पूर्ण बनवून रेडी झालेला आहे, तुम्हाला थोडासा प्ले करून दाखवतो. तर बघू शकता एकदम कडकपणे आपला व्हिडिओ बनवून रेडी झालेला आहे. आता करायचं काय, तुम्हाला शेअरच्या आयकॉनवरती क्लिक करायचं आहे आणि या व्हिडिओला एक हजार ऐंशीमध्ये तुम्हाला एक्सपोर्ट करून घ्यायचं आहे. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती कोणी फर्स्ट टाइम चालला असेल चॅनलला सबस्क्राईब मात्र नक्की करा. तर चला भेटूया अशाच नवीन एडिटिंगच्या ट्युटोरियलमध्ये, तोपर्यंत बाय बाय, जय महाराष्ट्र.
बस हो गया आज का, बस और नहीं झेल सकता हूं मैं। एक लिमिट होती है इंसान की, एक एक पॉइंट होता है यार। मैं लाल पड़ जाऊंगा यार, मैं लाल पड़ जाऊंगा। अगर तुम लोगों को वीडियो पसंद आई तो यार लाइक मारो, एम रख ही नहीं रहा हूं मैं। अगर तुम्हें अच्छी लगी तो मार देना लाइक, मतलब मार ही देना यार, दिल को थोड़ा सुकून मिलता है। और अगर तुम लोग नए हो तो सब्सक्राइब करो, वो जो लाल वाला बटन है उसे झोपड़े में लेके जाओ या फिर उसे अपना फोकट में, मुझे नहीं पता, बस क्लिक हो जाना चाहिए। अब मैं भी जा रहा हूं यार, बाय।